तर नको त्या गोष्टी त्यांना बोलत असतो. असंच दोन मित्रांमध्ये, शेजारी शेजारी राहणाऱ्या दोन मित्रांमध्ये भांडणं झाली. एकानं काय केलं, दुसऱ्याला नको ते शिव्याशाप दिले, नको ते शब्द वापरले, शिव्या दिल्या, नको नको त्या गोष्टी बोलला. आणि काही वेळ गेल्याच्या नंतर त्याला पश्चाताप झाला की यार, मी माझ्या मित्राला, माझ्या शेजारच्याला असं काही बोलायला नको होतं. ठीक आहे, भांडण झालेलं होतं, पण ते भांडण तिथपर्यंतच मर्यादित ठेवायला लागत होतं. मी असं चुकीचं त्याला मॅडम बोलायला लागत नव्हतं. त्याला पश्चाताप झाला. या पश्चातापाचं प्रायश्चित्त करून घेण्यासाठी तो सद्गुरूंकडे गेला आणि सद्गुरूंना म्हणाला, सद्गुरू, मी माझ्या मित्रासोबत भांडलो, माझ्या शेजारच्या बरोबर भांडलो आणि त्या भांडणामध्ये मी त्याला नको त्या गोष्टी बोललो. या गोष्टीचं मला आता प्रायश्चित्त हवंय. त्यावेळेस सद्गुरूंनी कुठलाही मागचा पुढचा विचार केला नाही. शेजारी असलेले कागद घेतले, टराटरा फाडले, एक पिशवी घेतली, त्याच्यामध्ये ते कागदाचे तुकडे भरले आणि ती कागदाच्या तुकड्यांनी भरलेली पिशवी त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिली आणि सांगितलं की जा आणि वडगाव कांदळी गावच्या चौकामध्ये हे कागद टाकून ये. म्हणजे उदाहरणार्थ सांगतो, नाहीतर तुम्ही शोधायला जाल. तो व्यक्ती उठला, आनंदाने गावाच्या चौकाच्या दिशेने जायला लागला. गावच्या चौकामध्ये गेला आणि कागदाच्या तुकड्यांनी भरलेली ती पिशवी तिथे उलटी केली, रिकामी केली आणि आनंदाने उड्या मारत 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 गुरूंकडे आला आणि म्हणाला, सद्गुरू, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कागदाच्या तुकड्यांनी भरलेली पिशवी मी गावच्या चौकामध्ये ओतली आणि माघारी आलेलो आहे. आता तरी मला माझ्या या चुकीचं प्रायश्चित्त द्या. त्यावेळेस गुरूंनी सांगितलं, आता आल्या पावली पुन्हा माघारी जा, आल्या पावली पुन्हा माघारी जा आणि गावच्या चौकामध्ये टाकलेले कागदाचे तुकडे सगळीचे सगळे ह्या पिशवीमध्ये भरून पुन्हा माघारी ये. तर तो व्यक्ती उठला, आनंदाने उड्या मारत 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 अगदी सुरुवातीसारखं गावच्या चौकामध्ये गेला. पाहतो तर काय, तिथे त्याला एकही कागदाचा तुकडा दिसला नाही. वाऱ्यानं ते कागदाचे तुकडे अस्ताव्यस्त झाले, बाजूला उडून गेले. तो गावच्या चौकात गेला, चौकातील गल्ली बोळामध्ये गेला, वेगवेगळ्या ठिकाणी गेला, पण त्याला एकही कागदाचा तुकडा भेटून आला. मोठ्यानं बोला, भेटला? तो निराश होऊन पुन्हा सद्गुरूंकडे आला आणि सद्गुरूंना म्हणाला की सद्गुरू, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं काही केलं, परंतु आता दुसऱ्या वेळेस गेलो, ते कागदाचे तुकडे मला काही भेटले नाही. त्यावेळेस सद्गुरूंनी दिलेले उत्तर हे तुम्हाला आम्हाला विचार करायला भाग पडतं. नवे नवे स्टेजवर बसलेले, पलीकडे बसलेले सगळे शिक्षक आणि माझ्या सर्व शिक्षिका यांना विचार करायला भाग पाडणार हे उत्तर आहे. सद्गुरू म्हणाले, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आपल्या मुखातून सुटलेला शब्द हा पुन्हा कधीच माघारी येऊ शकत नाही. आणि म्हणून जर कधी भांडण झालं किंवा कधी काही वाद झाले किंवा कधी काही असा बाका प्रसंग उभा राहिला तर त्यावेळेस समोरच्या व्यक्तीला कधी चुकीचे शब्द वापरू नकोस. एक वेळेस शस्त्राने झालेले घाव त्या ठिकाणी बुजून येतील, शस्त्राने झालेले वार त्या ठिकाणी बुजून येतील, भरून येतील, परंतु शब्दाने मनावरती केलेले घाव हे कधीच भरून येऊ शकत नाही. आणि म्हणून इतरांसोबत बोलत असताना शब्द नेहमी तोलून मापून बोललं पाहिजे. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोललेलं कधीही फायद्याचं असतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी सद्गुरूंना शब्द दिला की सद्गुरू, संपूर्ण आयुष्यभर मी कधीच कोणाला चुकीचा शब्द बोलणार नाही, कधी कोणाला शिव्या देणार नाही.